विशेषतः या पुण्याच्या भागामध्ये म्हणजे हे तुम्ही पण लक्षात घेतलं पाहिजे आणि हे एस लक्षात घेतलं पाहिजे या पुण्याच्या भागामध्ये मधून आम्हाला इंडस्ट्रीकडनं तक्रार येते की आम्हाला त्रास दिला जातो आहे आम्हाला ब्लॅकमेल केलं जात आहे आमच्याकडनं वसुली केली जाते हे काहीही झालं तरी खपवून घ्यायचं नाही आणि मी तुम्हाला आज ऑथराईज करतो आहे कारण यातले काही वेगवेगळ्या पक्षाचे लोक असतील आमचे असतील दादांचे असतील शिंदेसाहेबांचेही असतील पण कुठल्याही पक्षाचे लोक असले तरी या बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज करायचं नाही जर इंडस्ट्रीला कोणी त्रास देत असेल तर त्याच्यावर मोकासारखीच कारवाई करायची खालची कारवाई करायचीच नाही काही झालं तरी उद्योगाला त्रास हा महाराष्ट्रामध्ये होऊ नये आज हा जो पुण्याचा भाग आहे हा खऱ्या अर्थानं आपलं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल आहे महाराष्ट्राचं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल हे आमचं पुणे जिल्हा आहे टेक्नॉलॉजीचं कॅपिटल आमचा पुणे जिल्हा आहे आणि आता जगभरातल्या लोकांची आम्ही इंटरॅक्ट करतो आहे त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे गुंतवणूक येते आजच दादानी सांगितलं तसं दोन फॅक्टरीचं एकाचं उद्घाटन एकाचं भूमिपूजन आम्ही करतो इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते या गुंतवणुकीला पोषक वातावरण ठेवणं ही आपली आवश्यकता आहे आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की तुम्ही ते काम पूर्ण कराल